हवा आमच्या रत्नागिरीत नांगरणीत हाय बैल घोड्यांची हवा. लाल माने रमेश पावसकर माने गौरव कोल्हापटे सुभाष देवरुखकर.
आज ते किती जोड्या पळवतात याच्याकडे पण लोकांच्या नजर आहे. ए शंभू! चल, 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 पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जबरदस्त वेग, वेगाची जोडी आहे. चल, घे बच्चा, आत घे. वाढव, वाढव, वाढव. एवढ्या जोरात आला बघा शंभू आणि बच्चाचा साड आला. राजू ड्रायव्हर शिरवलीकर. ए सोन्या! जबरदस्त वेगाची जोडी आहे. साहिल चाळके नामांकित ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर घेऊन मोठ्या सोन्याला आत घे. आला बघा छोटा सोन्या आणि मोठा सोन्याचा साथ करतोय. अतिशय जबरदस्त. आला तो पण म्हणत होता तुम्ही चालू तर करा मग मी येतो. चल जाऊ दे जरा. कणकाडीकरांचा साथ करतोय बाबूदादा गोपाळ पिंट्या आणि सभा. घे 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 बैलाला घे, आत घे, आत घे. ए पिंट्या, चल, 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 चल. वाढव गती, वाढव गती, वाढव गती, वाढव. आला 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 पिंट्या आणि संभा आला. ए माणक्या! चल, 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 जाऊ दे पुढे जाऊ दे. आकाश सुदाम सुद्धा एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. जोडीबाग झेंडा लागला, जोडीबाग. ए चॉकलेट! चल, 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 जाऊ दे जरा, जाऊ दे पुढे. ओंकार ड्रायव्हर पडतो कशाला? उठ बाबा, कसा बोटी सारखा पाण्यावर तरंगतो. फिरव फिरव फिरव, काही फिरायला बराच पुढे गेला. ड्रायव्हर उठला तर बैल काही करू शकतो. आला उठला, चाल वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त.
पडला ना.
पांडू! चल, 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 पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. विराम जाधव कसलेला ड्रायव्हर आहे. पांडूला झेंड्यापासून लांब करतोय. येऊ दे आता. चाल, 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 चाल. आला जबरदस्त वेगात आला बघा पांडू आणि बंड्या. उजवीकडे पळतोय बंड्या, डावीकडे पांडू. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. जबरदस्त सुंदर जोडे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. अतिशय सुंदर मुन्ना गुरु. आता घे पांड्याला आत घे. चल वाढव, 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 गती वाढवलं पाहिजे. परताना बराच वेळ गेलाय. जाऊ दे जोरात. आला आला बघा पांड्याने हरणे आला. चल, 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 सुंदर वासरे पाहतात बघा. जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे पुढे, ड्रायव्हर करायचं नाही. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आणि आता घे वाढतो घे. या ठिकाणी ड्रायव्हरचं जजमेंट बघा काय सुंदर आहे. वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, कारण सोळा सतरा अठराला मैदान चालू आहे. गती वाढव, गती वाढव. काय बघा ए जादू! डावीकडे पळतोय जादू, उजवीकडे पळतोय पिंट्या. जोडीचा ड्रायव्हर परत एकदा पळतोय.
अरे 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 जोडी बाप, शेवटचा झेंडा लागला. दुर्दैवाना एका चांगल्या जोडीचा शेवट वाईट झाला. ए पिंट्या, पहिले काय बघा, एक रंगी एक शिंगी सुंदर वासरा आहे. वासराला करंट पण जाम आहे, ड्रायव्हर टिकायला पाहिजे. फिरो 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 फिरो, हे आला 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 आला, गती वाढव गती वाढव गती वाढव. सोळा सेकंदाचा चिपळूणकरांचा रेकॉर्ड वाढायचा आहे. वाढव, एवढे जोरात जोडी भाचा हाकवतोय. ए लाडक्या, जाऊ दे जोरात. मुन्ना गुरवच्या मामाची जोडी आहे. बघूया आज भाचा मामाला कितवा गुलाल देणार. वाढव आता, वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात. राजा, राजाने लाडक्याची जोडी आहे. बघूया आज किती अंतर कापते. चाल चाल बघा पावरची पावर कशी आहे. देवाने बघा अंड्यासारखा आपटलाय. फिरो फिरो देवा, उठावं लागेल तुला देवा. बैल तावावरच पण ड्रायव्हर नरम पडलाय. चला वाढव, येऊ दे जोरात. आला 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 बघा देवा आणि पावर पण आला. पडतानावर मात्र वेळ बराच गेला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. बघा ड्रायव्हरची कमाल काय आहे ते. जाऊ दे पुढे. दुर्दैव, केवळ दुर्दैव. सुंदर प्रयत्न केला होता ड्रायव्हरनं, पण शेवटचा झेंडा चुकवू शकला नाही. जोडी पास. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. अरे वा, फिरो. आला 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 आला. सावलीला वाढव, वाढव, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. आला. अतिशय जबरदस्त जोडी आली बघा. शाबास. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. जबरदस्त वेगाची वासर आहे. ड्रायव्हर टिकायला पाहिजे फक्त. जाऊ दे पुढे, झेंडा सांभाळ. पुढे घे, पुढे घे, पुढे घे. आता घे बाहेरच्या गाडीला. चालू वाढव. कासरा ओढू नको, बस सोड. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. काय झाला, काय झाला? अडकतो का मधी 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 गचके देत गचके देत गाडी चालते. काय तो काय असा धावतोय समजत नाही. खाली मुंडी आणि फाटात धुंडी. खाली बघूनच बैल जातोय बघा. तो बघा वर बघितच नाही, काय हाय खालीच आहे. वाढव चल, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला आहे ड्रायव्हर. चाल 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 चाल, वाढव वाढव. बैल वाढायला पाहिजे. बऱ्याच दिवसांना हर्षदच्या हातात जोडी आली. हे फिरू, हे बाहेरच्या गाडीला आला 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 आला. राजा आणि सर्जा आला. संगमेश्वरच्या सूर्यांचा जाग आला. येऊ दे जोरात. गाडी पहलवान ड्रायव्हर. जाऊ जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते, पण वाकडी वाकडी जाते. बैलाने बाहेरच्या बैलाने बघा काय ताना लावला नाही. जबरदस्त वेगाचा बैल आला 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 बंटी दादा आला, जोडी गुलाला येणार. अप्रतिम जबरदस्त. चाल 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 अनिकेत जाऊ दे बैल वाढव. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस ला मैदान चाललंय. फिरो फिरो घे लागले. आला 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 सोन्या आला बघा, पाडगावकरांचा सोन्या आणि छोटासा अनिकेत ड्रायव्हर कसा पळतोय, अतिशय सुंदर. बघा सक्षम संतोष कदम होजरेकर. अरे वा वा, दोन्ही शाबास शाबास, फिरो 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 फिरो. अरे येऊ दे वाडा, याला तिकडे बांधात ते सारखा पळतोस का काय? येऊ दे. अरे काय कुठे गुरपाटला कुठं? अरे काय करतो काय तो? वाकडा वाकडा वाकडा. झिंगू ड्रायव्हर छकडा कसा पळवतो, धुर्रा पाडतो, पण चिखलात काय झाला? वासरान दमवलं. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे बाबू दादा, बाहेर नको, बाहेर नको. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे अजून पुढे. अरे घे फायटर, गती वाढव, गती वाढव, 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 वाढव. आला फायटर आणि चिखल्या आला आणि पन्नाशीतला तरुण बाबू दादा आला. धमक आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे तोच पाठीमागला धावू शकतो. गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचे काम नाही. आला आला, हा पण गुलाला येणार वाटतंय. आला चल, एकोणीसच्या आतमध्ये यायचंय. वाढव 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 वाढव, शाबास. आला काय? एकूण सदतीस जोड्या पळाल्या. या सदतीस जोड्यांपैकी या मैदानावर दहाव्या नंबरवर बसलेली जोडी आहे. एकोणीस सेकंद एकोणसाठ पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा अनिकेत गोपाळने पळवलेला सोन्या आणि पांडू दहा नंबरचे मानकरी. डीजे डीजे एक मिनिट. त्यानंतर एकोणीस सेकंद एक्केचाळीस पॉईंट मध्ये पळालेली मलिंगानं पळवलेली जोडी सुरेखा झेपले बागवाडीकरांचा भुत्या आणि बाल्या नऊ नंबरचे मानकरी. त्याचबरोबर एकोणीस सेकंद पंचवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी अमोल गुरव कनकाडीकरांचा बाबूदादा गोपाळने पळवलेला पिंट्या आणि संभा आठ नंबरची जोडी. एकोणीस सेकंद बावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुरेश सोलकर वाडावेसराय ड्रायव्हर मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी पांड्या आणि हरण्या सात नंबरचे मानकरी.
आज आणायला पाहिजे होतं. मग काय ते ह्याला आणायचं असता घाटीला.
एकोणीस सेकंद अठरा पॉईंट मध्ये पळालेली जोडी बाबा गुरव मार्लेश्वर मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी राजा आणि लाडक्या सहा नंबरचे मानकरी.
मग काय घाटी घाटी जास्त उदार आणायला पाहिजे. म्हणून फोन करत होतो तुला मी, फोन फोनच लागत नव्हता.
त्याचबरोबर अठरा सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली बंटीनं पळवलेली जोडी संतोष सावंत वळकेकरांचा नंद्या आणि मथुर.
मैदान पण चावल होतं, काय टेन्शन नव्हतं.
सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी विहान जाधवनं पळवलेली जोडी श्री भवानी सोमेश्वर प्रसन्न मठवाल्यांचा पांडू आणि बंड्या चार नंबरचे मानकरी.
चालू नाही ना आता? आता चालू आहे. त्याला नेऊया काय लावले वाडा इसरमला न्यायला पाहिजे.
अठरा सेकंद सहासष्ट पॉईंट मध्ये पळालेली देवा गुरवनं पळवलेली जोडी अनिल शिवराम कदम ओझरेकरांचा बाबली आणि सायब्या तीन नंबरचे मानकरी.
ट्रेंडिंग असतं. सावकार त्याला विचारा पाहिजे फोन करून. ह्याला नाही कोणाला कोणता घालायचा मग कोणता घालायचा दुसरा?
सतरा सेकंद झिरो चार पॉईंट मध्ये पळालेली जोडी राजू लाड ड्रायव्हरनं पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवडीकरांचा शंभू आणि बच्चा दोन नंबरचे मानकरी.
तिकडे कोणता घालणार? तिकडे कुठे गावठी जास्त आहे. मग घालायला तयार आहे पण वडपुड्यातला ना
आणि सोळा सेकंद शहाण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी साहिल चाळके ड्रायव्हरनं पळवलेली भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली चिपळूणकरांचा डावीकडे पळाला छोटा सोन्या, उजवीकडे पळाला होळेकरांचा मोठा सोन्या.
बारका ते तिकडे गेले की बाहेर
जोडी गावठी गटामध्ये एक नंबरची मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन, धन्यवाद. कमान डीजे. चल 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 चल. देवद्यातल्या गावकरांचा शंकर आणि सुंदर पळतोय. शंभू घेतोय नामांकित ड्रायव्हर फिरो बाई पडतानावर उभा कशाला झाला? चालू वाढव लवकर. जोडी बघा कशी एक रंगी एक शिंगी, अतिशय सुंदर. हात तर पडले, बघूया काय उपयोग होतो का. ड्रायव्हर वेगाचा आहे. जाऊ दे पुढं. वाढव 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 वाढव, गती वाढव गती वाढव. आला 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 रावतांचा गण्या बघा, सुंदर गती लावली आहे, अतिशय सुंदर.
हा बघ तो टाकलं सोडला.
दुर्दैवानं ड्रायव्हर पडला. साहिल चाळके नवोदित असा हा ड्रायव्हर आहे. सुंदर जोडी घेतली, घे गती लागली. वाढव आता वाढव. आला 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 आला. बघा गब्बर कसा एकटा उडतोय, जबरदस्त. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
नाही तो उंड्या बघ, त्या बैलाच्या उंड्या बघ.
जबरदस्त, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हे फिरा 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 फिरा.
बसला पहिल्यात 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 बसला हा बघ. पहिल्यात
आला बघा बैलांचा वेग बघा काय. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
कमी पडला हो. कमी पडला, आतला कमी लागला, कमी पडला.
थोडीशी सुट्टीला गडबड झाली. ए शंकर, चाल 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 चाल. जबरदस्त जोडी सुटले. शंभू बघा कसा शेपटीवर करून जातो. फिरो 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 फिरो. घे आतमध्ये घे ते वाढव. आला आला शंकर आणि शंभूचा चाल आला. येऊ दे जोरात. जबरदस्त, अतिशय सुंदर.
ते जत्रा नाही.
वाजली जोडी सुटली. स्वामी आणि सोन्या बघा काय वासरे पळताय. जबरदस्त वेग आहे. जाऊ दे पुढे पुढे जाऊ दे, झेंडा सांभाळ, पुढे जाऊ दे.
फिर फिर
हे बाई आला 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 आला. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
आतला पाड पाडा बसला वाटतो.
सोळा सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा आहे. काय झालं? गती का कमी झाली? गती का कमी झाली?
वीस कोणी
जोरात. ए राजा! चल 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 चल. सुंदर बैला पाळणारे ड्रायव्हर टिकायला पाहिजे. ड्रायव्हर असं चालतो. चल फिरो. एवढे जोरात, एवढे ड्रायव्हर.
घे बैलाच्या शेपट्या हातात आणि घे जोरात. आला आला आला, सुंदर प्रयत्न केलाय. आतलं वासरू मात्र तावाच आहे. चल जाऊ दे पुढे, बा झेंड्याकडे जाऊ नको ड्रायव्हर. वाढव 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 वाढव, पुढे घे बैल, पुढे घे, घे बाहेरच्या बैलाला आत घे. आता दोन्ही बैलांच्या शेपट्या धर आणि पुढे येऊ दे जोरात. दोन्ही बैल हातात गावले तरच पळणार. आला आला, बघा कसा सुंदर साथ पळतोय. बाहेरचा तावाचा आहे, आतला कमी पडतोय. बघा बावऱ्या कसा पळतोय, छोटासा असला तरी जबरदस्त आहे. पुढे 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 काय झालं एवढं जोरात? आला बावऱ्या आला. अतिशय सुंदर, बघा केवढासा जीव आहे पण पळतोय कसा. नऊला पहिला आला, एकोणीस एकोणसाठला शेवट. हे शंकर सुंदर, चल चल चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे जाऊ दे पुढे, जाऊ दे, घे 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 घे, येऊ दे सुंदर लागले. चल वाढव वाढव वाढव, गती वाढवायला पाहिजे. येऊ दे जोरात, बघा कसा सुंदर पळतोय. आणि मुन्ना गुरव एक जबरदस्त बापाच्या तालमीत तयार झालेला पट्ट्या. जाऊ दे जोरात. सुंदर आणि शंकर या मैदानावर तीन सुंदर शंकरच्या जोड्या पळाल्या. पहिल्या दोन नंबरात आल्या, आता ही तिसरी जोडी बघूया काय करते. एवढ्या जोरात सुंदर जोडी पळते बघा, सिद्धू गोपाळ जोडी पळवतोय, अतिशय सुंदर. ड्रायव्हर टिकला तर जोडी रेकॉर्ड करणार. जाऊ पुढे, घे बाहेरच्या बाजूला आत घे. वाढव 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 वाढव, आला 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 आला, एवढ्या जोरात आतला कमी पडतोय. एवढे वाढव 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 वाढव, आतला बराच कमी पडला. चल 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 चल, वाढव देवा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. गावठी बघा घाटीला पुढे टाकून जातोय. हे आता सगळ्यांना आत घे, एवढे जोरात वाढव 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 वाढव. आज सोन्या का नरम झालाय. चल वाढव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात एवढ्या जोरात, शाबास. चल वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. प्रसाद शिंदे घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. चल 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 चल, वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात, जबरदस्त गती लागली बघा. आता परताना नंतर बळी आलाय सुंदर. वेळ सांगा. चल, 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 चल. उजवीकडे पळतोय जेटींचा बादल, डावीकडे पळतोय भैया. दोन्हीचा ड्रायव्हर विहान जाधव. गेला झेंडा लागला जोडीबा, भैया झेंड्याकडे गेला. शेवटच्या पाच जोड्या पळायच्या एक हजार. ए पाखरे! चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे घे शंभूनाथ घे, शंभूनाथ घे. आला.
ला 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 वाढव वाढव वाढव, शंभू वाढवलं पाहिजे. जबरदस्त जोडी पळाली. सतरा बावीस. सगळ्या कार्यकर्त्यांनी नियोजित केलेलं. शंभू चल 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 चल, जाऊ दे जोरात. विहान जाधव या ठिकाणी जोडी पळवतोय. कोसुंबच्या देवरुखकरांचा सात छोटा शंभू आणि मोठा शंभू. वाढव वाढव वाढव. काय झालं बैल असं काय काय काय? शाबास, काय गती लागले बघा, जबरदस्त. ओ हो हो, अतिशय सुंदर, जबरदस्त वेग आहे बघा. गावठी बैलाला सुद्धा वेग सुंदर आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. हे आता बाहेरच्या बैलाला घे. अरे अरे, बैल बांधावर गेला. वेळ वाढते, वाढ वाढ वाढ, आकाश वाढ. येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. सर्व सुंदर पळते जोडी, अतिशय सुंदर. परत एकदा डबल सुट्टी झाले, बैला सुंदर पळते प्रसाद. वाढ वाढ वाढ, झेंडा लागला, जोडी बाद. जाऊ दे पुढे, पुन्हा जबरदस्त आहे. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर. बैल झुपटला का आतला बैल फिरत नाही. बैल वाढव. चल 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 चल. फिरायला वेळ बराच लागला. ए पपया, चढावे सुंदर. बघा बाहेरचं वासरू कसं गती लावतो. फिरा फिरा पुढे पुढे, येऊ दे जरा, येऊ दे जरा, गती वाढव. आला आला आला. बघा पांढऱ्या गुराचा मुलगा स्वतः जोडी पळवतोय. जबरदस्त वेग आहे. आहा, वेळ सांगा, सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले का काय? सोळा सेकंद पंधरा पॉईंट, एक नंबरवर जोडी आली. अठ्ठावीस सेकंद, सॉरी अठरा सेकंद अठ्ठावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी आकाश देवरुखकर कोसुमकरांचा छोटा शंभू आणि मोठा शंभू दहाव्या क्रमांकाचे मानकरी. अठरा सेकंद तेरा पॉईंट मध्ये पळालेली जोडी आदेश इंदुलकर हेदलीकरांचा शिवा आणि सोन्या नवव्या क्रमांकाचे मानकरी. अठरा सेकंद झिरो सात पॉईंट मध्ये पळालेली जोडी नवलादेवी प्रसन्न देवदेकरांचा शंकर आणि सुंदर आठव्या क्रमांकाचे मानकरी. सतरा सेकंद चौऱ्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदारलिंग प्रसन्न कैलासवासी रामचंद्र गुरव बोंडेकरांचा शिवानी प्रधान सात नंबरचे मानकरी. सतरा सेकंद बहात्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवलीकरांचा शंकर आणि सुंदर सहा क्रमांकाचे मानकरी. सतरा सेकंद एक्केचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी वल्लभ महाडिक वेरवलीकरांचा सुंदर आणि शंकर पाचव्या नंबरचे मानकरी. सतरा सेकंद अठ्ठावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा बुलेट आणि बावऱ्या चार नंबरचे मानकरी. सतरा सेकंद बावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी वेदांत रामचंद्र हुमणे आगवेकरांचा पाखरे आणि शंभू तीन नंबरचे मानकरी. हॅलो, माईक का कमी कमी होतोय?
सोळा सेकंद सत्त्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी निलेश बळीराम नागवेकर वाडा वेसराड. गेल्या वर्षी पहिल्या नंबरात असणारी जोडी या वर्षी मात्र गब्बर आणि ठाकूर दोन नंबरचे मानकरी. आणि या मैदानावरचा सोळा सेकंद सत्तेचाळीस पॉइंटचा रेकॉर्ड नोंदवलेली जोडी रिया जुमाला जेटी देवरुखकरांचा शंभू आणि कोसुमकरांचा शंकर या मैदानावरचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या सगळ्या जोडीच्या चालक मालकांचं अभिनंदन.